नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये उपासासाठी तसेच लहान मोठ्या भुकेसाठी पौष्टिक असा मखाना चिवडा पाहणार आहोत. तर हा मखाना चिवडा आंबट, गोड, तिखट अशा प्रकारे बनवला आहे, ते पाहूया. चला सुरुवात करूया. तर 3 वाटी मखाना घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, तसेच अर्धी वाटी बदाम, पाव वाटी मनुके, अर्धी वाटी काजू, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत पाऊण वाटी. सर्व साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच पिठी साखर व कढीपत्ता घेतलेला आहे. पिठी साखरने गोडपणा येतो. जर कढीपत्ता तुम्हाला नको असेल तर नाही वापरला तरी चालेल. जिरे पावडर, काळे मीठ, तसेच आमचूर पावडर आणि लाल तिखट घेतलेली आहे. लाल तिखट जर वापरायचे नसेल तर हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तर चला, तर तसेच 2 चमचे तूप लागणार आहे, लहान 2 चमचे. त्यानुसार तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे जाडबुडाची कढई घेऊन मखाने टाकलेले आहेत. तर मखाने छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ते हलके सॉफ्ट असतात, पण जसे आपण भाजू तसे तसे छान क्रिस्पी होतात. तर हे छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत मंद आचेवर लो टू मीडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मखाण्याचा रंगही छान बदली झालेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहे. तर ते एका प्लेटमध्ये काढून घेणे आणि त्याच कढईमध्ये 1 लहान चमचा तूप टाकलेले आहे. तर त्यामध्ये शेंगदाणे टाकून तेही छान आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर 1 ते 2 मिनिटापर्यंत शेंगदाणे परतल्यानंतर यामध्ये आपण बदाम टाकणार आहोत. बदामी छान शेंगदाण्यासारखी क्रिस्पी अशी भाजायची आहेत. तर अशा प्रकारे हा चिवडा नक्की करून पहा. 2 ते 3 मिनटं छान अजून परतल्यानंतर ह्याच्यामध्ये काजू टाकणार आहे. काजू लवकर भाजले जातात म्हणून जरा उशिरा टाकलेले आहेत. तर काजूही छान रंग बदलू लागला की ह्यामध्ये छान क्रिस्पीनेस आला की नंतर आपण मनुके घेतले आहेत पाव वाटी, तेही छान मिक्स करणे. यातील सुकामेवा तुम्हाला जो आवडत नसेल तो नाही वापरला तरी चालेल. मनुके आपल्याला जास्त भाजायचे नाही आहेत, छान असे फुलू लागतात, जास्त फुलवायचे नाही, नुसते गरम करून घ्यायचे आहे जेणेकरून चिवडा जास्त दिवस टिकेल. आणि सर्व साहित्य काढून झाल्यानंतर 2 लहान चमचे तूप टाकलेले आहे. तूप टाकल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने आणि सुक्या खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. तर सुक्या खोबऱ्याचे काप सोनेरी रंगावर भाजले गेले, तसेच कढीपत्ता कुरकुरीत झाल्यावर ह्यामध्ये भाजलेले मखाने आणि जे आपण मसाले घेतले आहेत ते टाकायचे आहेत. तरी ते मसाल्याचे प्रमाण तसेच तुमच्या आवडीचेही मसाले टाकू शकता. तसेच भाजलेला सुकामेवाही ह्यामध्ये मिक्स करायचा आहे. सर्व मसाले छान सुक्या मेवाला व मखानाला लागले पाहिजे इतके छान मिक्स करून घेणे. तर हा नक्की मखाना चिवडा करून पहा. तर इथे गोड चवीसाठी पिठी साखर टाकलेली आहे 1 चमचा, तीही छान मिक्स करून घ्यायची. ते गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि छान या गरम कढईतच छान मिक्स करून झाल्यानंतर आपला हा खमंग आंबट गोड तिखट चवीचा मखाना चिवडा तयार आहे. नक्की कोणत्याही उपासाला चालू शकतो, तुम्ही करून पहा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.